मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले मनोज जरांगे यांची प्रकृती ढासळत आहे. राज्य सरकार जरांगे यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे. त्याच्या निषेधार्थ मराठा आंदोलकांच्या वतीने आमदारांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आले. त्यावेळी काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी आंदोलकांना सुनावले, तुम्ही इतर कोणत्याही आमदाराच्या घरासमोर आंदोलन केले नाही, तुम्ही माझ्या घरासमोरच कसे आलात, असा सवाल त्यांनी केला. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे हे पुन्हा एकदा आंतरवाली सराटी येथे बेमुदत उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती गेल्या काही दिवसांपासून ढासळत असून राज्य सरकार त्याकडे लक्ष देताना दिसून येत नाही. त्यामुळे संतापलेल्या मराठा समाजाने आज सोलापुरात सर्व आमदारांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार आज मराठा समाजाच्या वतीने काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येत होते. पण प्रणिती शिंदे या काँग्रेस पक्षाच्या बैठकीसाठी मुंबईत उपस्थित होत्या. त्यामुळे त्यांना मोबाईलवरून संपर्क साधण्यात आला.
जोपर्यंत व्हिडिओ कॉल येत नाही तोपर्यंत उठायचं नाही इथनं.
तुम्ही त्यांना जोडून द्या. काही खूप लोक बसले बंगल्यावर, कारण आमचा माणूस मराठा आहे, पाच कोटी मराठ्याचं नेतृत्व एक एकमेव जरांगे पाटीलच आहे.
जरांगे पाटलापेक्षा एकही आमदार महत्वाचा नाही आम्हाला.
ताई ऐका,
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना श्रद्धांजली.
ताई ऐका, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये जरांगे पाटला इतका नेता तुमच्या पक्षात नाहीये.
फडणवीसला फोन उचलला बघा,
ताई, फडणवीस साहेबांनी आता फोन उचललाय उपमुख्यमंत्र्यांनी आमचा, तर तुम्ही तर ऐका ताई.
तुम्ही ऐका, तिकडे काँग्रेसचे सगळे आमदार आहेत, त्यांच्या घरी.
नाही ताई ऐका ना, त्यांच्या भावना लक्षात येऊ द्या.
राज्याच्या गृहमंत्र्यांनी फोन उचललाय, त्याच्यापेक्षा तर तुम्ही मोठे नाही. तुम्ही तिथे व्हिडिओ कॉलवर घ्या. आता इथं बंगल्यात बंगल्यासमोर बसलेला.
तुमच्या सोबतच आहे. आम्ही ते वीस तारखेला मानणारच आहोत, पण बाकी कोणाच्याही आमदारांच्या घरी आज तुम्ही गेला नाही.
नाही नाही ताई, विजयकुमार देशमुख यांच्या घरी गेलो आम्ही, विजयकुमार देशमुख यांच्या घरी गेलोय, त्यानंतर तुमच्या घरी आलोय. नाही नाही, तिथं डिपार्टमेंटचे पी आहेत लकडे साहेब, बोला गेलतो का नाही तुम्ही सांगा.
साहेब सांगा,
ताई ऐका एक मिनिट, आम्ही तुमच्या घरी नाही, आम्ही सगळ्यांना घरी चाललोय आणि जिल्ह्यात चाललोय सगळ्या. नाही नाही, काँग्रेसच्या जरी आमदार तिकडे असले तरी ऐका, हे आंदोलन सगळीकडे चालू आहे महाराष्ट्रात. तुम्ही चुकीचा आरोप करू नका, तुम्ही माहिती घ्या.
मला मराठ्यांनी घरी आल्याने चालत नाही का विचारा.
एक मिनिट ताई, ताई एक मिनिट ऐका, मराठ्याने तुम्हाला घरी आल्यावर चालत नाही का?
साईडनीच आहोत ना, काँग्रेसचा
तुम्ही का मग तुम्ही सात दिवसात का गेले नाही ताई तिकडं? तुमच्या पक्षाचा एकही लोकप्रतिनिधी का गेला नाही जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी?
धोरण करताय आणि वीस तारखेला जे मराठा आरक्षणाबद्दल जे चर्चा होणार आहे, आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
अहो, काय माणसाचा जीव बघता का तो?
ताई ताई, एक मिनिट ऐका. वीस तारखेपर्यंत जरांगे पाटलांच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर काय करणार तुम्ही?
जे ऍक्च्युली बीजेपीचे लोक तुमची दिशाभूल करतायत, जे
आम्हाला
नाही नाही ताई, त्यांना
हे मनोज, खाली घे, खाली.
बीजेपीची नाही, सगळ्याच पक्षाचे लोक, सगळ्याच पक्षाचे लोक.
नेता बिता कोण नाही इथं.
नेता नाही इथं माऊली कोण मराठा समाज म्हणून आलेला आहे.
कोण नेता नाही? साहेबाच्या घरी गेलेला व्हिडिओ.
त्यांनी राजकारण करून.